नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललो आहे मुंबईला. मस्तपैकी बसमध्ये बसलेलो आहे. प्रांजलचं चालू आहे चुरूमुरू खायचं काम. तर कशासाठी चाललो आहे, काय कामासाठी चाललो आहे, तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावं लागेल. तर चला, बसमधला प्रवास सुरू झालेला आहे. मुंबईला जायचं म्हटलं तर खूप गरमी असते आणि अर्थातच गरमी तर असणारच, उन्हाळा चालू आहे. तर मस्तपैकी आम्ही गेलो आहे फिरायला. फिरायला पण जायचं होतं आणि थोडंसं काही काम आहे, तर त्या कामासाठी पण म्हणजे जायचं होतं. तर म्हटलं चला थोडंसं फिरून पण येणं होईल आणि काम पण होईल. सगळ्या गोष्टी मॅनेज करून मग आमचं पहिले आम्ही काम केलं आणि मग त्यानंतर आम्ही चाललो आहे फिरायला. तर कुठं कुठं जातो आहे, काय काय आहे बघण्यासारखं, तर ते तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अरे ऐसे जीवन में आया है तो मंडे का मंडे का छुट्टी का
आता आम्ही आलो आहे माउंट मेरी चर्च मुंबईमध्ये. मस्त आहे, पण मुंबईमध्ये गरमी खूप आहे. अजून काही गर्दी वगैरे नाही आहे. प्रांजलचे पप्पा, प्रांजलची आत्या, प्रांजल. आम्ही काय आतमध्ये नाही जाणार आहे, बाहेरून बाहेरूनच बघतोय सगळं. चला तुम्हाला पण दाखवते. प्रांजल, कुठून जायचं आहे आपल्याला?
ये इकडे बघू.
काय माहिती नाही बरं का इथलं. तुम्हाला माहिती का काय? हां,
That is in that is in Maharashtra.
No entry.
एक यहाँ का टाइम पास मत करो, चलो नहीं तो बाहर उधर चलते हैं, उधर नदी है.
जायचं का आतमध्ये? हे इथं नाही जायचं का आतमध्ये? नको,
हे असं बघू ना, असं फिरून
दोन मिनटं थांब. आतमध्ये जायचं
चलो बैठ के आते यार, दो मिनट में.
काय असं करताय राव? हो, ते आणलं असतं ना मग.
बसा पुढं तुम्ही बाबू सर. आता आम्ही चाललोय ऑटोमध्ये दुसऱ्या ठिकाणी, कारण की टाइम कमी आहे आणि आम्हाला सगळीकडे फिरायचं आहे. ज्या कामासाठी आलं होतं ते काम तर झालंय, तर थोडा वेळ आहे, तर म्हटलं चला फिरून येऊ.
काय नो रनिंग.
बाबडू चल, हिला पकडा ना हो. काय गो?
अरे जे मनात बिन्नात असलं ना ते हे असं काय ओव्हर आहे का काय काय
आता आम्ही आलोय बीचला. खूप गर्दी आहे बीचमध्ये, बीचवर भारी वाटतंय, सगळे पळताय जोरात. सनसेट व्हायला आलंय, मस्त वाटतंय, थंड एकदम. प्रांजल बघा कशी चालली, किती भारी वाटतंय बाई. बाबड ए बाबू, कसं वाटतंय?
फॅक्टरी बरं का तिकडे कचरा त्यांनी
हा बापरे, सटकलं. लाटा बघा कशा उसळत आहे. पाण्यात नाही जाते कोणी का?
पाण्यात नाही ला वरती गेले.
हा
हम्म? नाही नाही, हात धरून राहा, हात नको सोडू.
खूप गर्दी आहे बीचवरती, सगळं जिकडं तिकडं गर्दीच गर्दी. मस्त वाटतंय, थंड.
शाहरुख खानचं घर तिकडे ते समोर हे नारळा झाड आहे ना त्या पाठीमाग.
कुठे आहे शाहरुख खानचं घर? हे हे ना,
हा हा हा
किती छान वातावरणात आहे.
मन्नत
मन्नत नाव आहे.
मन्नत
इथून दिसणार का? दिसतंय.
कुठं जायचं नाही, घर राहत.
इथं हे जे आहे ना, हे शाहरुख खानचं घर आहे. जवळून जायला पाहिजे ना बघायला. भेटणार का आपल्याला? लाटा बघा कशा उसळत आहे.
चांगले मन्नत फोटो काढणार जाऊ आपण तर. चला, आम्ही आलो आहे शाहरुख खानच्या बंगल्यावर. मन्नत हा ना, चांगलंय. हे कधी उघडतो मग दार?
सकाळी.
हां, लोक नुसतं इथं बाहेरच फोटो काढता का हो मग? असं भेटत नाही.
हॅलो,
कधी भेटत असणार मग?
ये इथे इथे इथे
हा
हे फुलं आहे ना हे इथं.
हां हा का? किती निसर्गरम्य वातावरणात आहे, एकदम भारी आहे.
चलो चल, ते थांबले.
तर चला आता आमचं ऑटो थांबले.
चालले आता ऑटो रिक्षा पकडून.
हां, आम्ही मन्नत बंगला बघितलाय. आता आम्ही चाललोय कोणत्या बीचला?
फिल्म इंडस्ट्री, बॉलिवूडचा बादशाह, बॉलिवूडचा बादशाह
बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानचं घर बघितलंय, तर लांबूनच बघितलंय.
शाहरुख खान.
आता कुठे जाणार आपण?
आता जायचंय.
हो,
अरे काय नाही, चल.
जरा हळू घेत जा बाबा.
अरे आपली
बीचला कुठे गेले? आम्ही आता आलो आहे जुहू बीचला. बघा बीच अंधारात काय दिसणार नाही, सगळीकडे गच्च भरले. खूप अंधार आहे इथं, तुम्हाला दाखवण्यासारखं काहीच नाहीये. फक्त जिकडं तिकडं माणसंच माणसं दिसतंय, गर्दीच गर्दी, ट्रॅफिक खूप सगळं आहे.
मोबाईल घ्यायचा का तुला? तो चल छैया छैया वाजणारा. मग
आम्हाला थोडं उशीर झाला यायला, पण ठीक आहे, जाता जाता बघून जाऊ थोडं थोडं.
मोबाईल घ्यायचा का? चल छैया छैया वाजणारा. काय घ्यायचं? काय पाहिजे तुला ते सांग.
बबडाचं चाललंय खेळायला घ्या, खेळायला घ्या, खेळायला घ्या, खेळायला घ्या. तर चला बाबूला घेऊ आता काहीतरी. काय घ्यायचंय बबड? काय घ्यायचं? हा
राधे राधे क्या बोलते हैं? राधे राधे.
बबड काय घ्यायचं बघ, तुला बॉल घ्यायचा का काय घ्यायचंय? घे पटकन.
रुको, अभी मेरी मम्मी आ रही है.
मोबाईल
काय बाबू याच्यात काय घेण्यासारखं आहे का ग?
ठीक है.
काय आहे ते? हा हे छान आहे
हम है.
बाबू, हे छान आहे बघ, हवा लागतं, फॅन आहे.
ये कितने का? अरे कम करो, एक सौ बीस. नहीं नहीं, इतना नहीं है रेट उसका.
पचास रुपये में दे दो ना.
पचास रुपये में दो.
काय बोलते?
नहीं, दुसरा कलर.
ते चालू आहे मक्का. बाबू इथं, बाबू इथं, इथे चालू आहे मक्काचं कणीस. आता आम्ही घेणार आहे मक्काचं कणीस. चाळीस रुपयाला एक.
तुम्हाला लाटा दिसताय का पाण्याची? कसलं भयानक.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.